ठाणे महापालिकेच्या हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये दाखल असलेल्या 19 वर्षीय तरुणीची अँटीजन चाचणी करण्यात आली असून या चाचणीमध्ये तरुणी कोविड पॉझिटिव्ह असल्याची घटना घडली आहे. मात्र कुठल्याही प्रकारचा नवीन व्हॅरियंट असल्या नसल्याचे सध्या स्थिती निष्पन्न झालं आहे. तसंच सदर तरुणीच्या चाचणीचा अहवाल NIEMला पाठवणार असून त्या अहवालानुसार कोविड पॉझिटिव्ह आहे की नाही ते निष्पन्न होईल. सध्या असा कुठलाही नवीन व्हेरियंट आला तर पालिका पूर्णपणे सज्ज असल्याचं पालिकेतील संदीप माळवी यांनी सांगितलं.
आपण ज्यावेळेला अँटीजन टेस्ट केली, जी डेंग्यूची टेस्ट केली, डेंग्यूची टेस्ट निगेटिव्ह आली, त्याच्यामुळे आपण अँटीजन टेस्ट केली, अँटीजन टेस्टवरती कोविड पॉझिटिव्ह असल्याचं निष्पन्न झालं. परंतु ती आज तागायत म्हणजे आजपर्यंत तरी ती नवीन व्हेरियंटचं कोविड झाल्याचं कुठलंही प्रमाण आमच्याकडे उपलब्ध नाही आहे किंवा तशी वस्तुस्थिती नाही. आज आम्ही त्याचं ते सॅम्पल आपण NIVला पाठवतो, पुण्याला पाठवतो. पुण्याचा रिपोर्ट आल्यानंतरच कळेल की तो नवीन व्हेरियंट आहे किंवा नाही. सद्यस्थितीमध्ये तिला ती कोविड पॉझिटिव्ह आहे एवढीच वस्तुस्थिती आहे. नवीन व्हेरियंटविषयी अजून कुठलंही सत्यता अजून पडताळणी झालेली नाही आहे. त्यासाठी जोपर्यंत रिपोर्ट येत नाही तोपर्यंत त्याच्यावर कुठलंही भाष्य करणे चुकीचं ठरेल.